नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. बिहार बुद्धगया येथील महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात द्या. भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी व सकल बौद्ध समाजाच्या वतीनं सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. भारतातील ज्या त्या धर्माची स्थळे ज्या त्या धर्मातील अनुयायांच्या तसेच धर्मगुरूंच्या ताब्यात आहेत व त्यांच्याकडून त्यांची देखभाल व संरक्षण होत आहे. परंतु संपूर्ण विश्वाला शांतता व दुःखमुक्तीचा महान संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांना सम्यक संबोधित प्राप्त होणारे स्थळ म्हणजे बुद्धगया आणि या ठिकाणीच महाबोधी विहार आहे. जगातील संपूर्ण बौद्ध अनुयायांचे हे अतिशय पूज्य आणि पवित्र ठिकाण आहे. परंतु या ठिकाणी इतर धर्मातील लोकांनी कब्जा केला असून बौद्ध धर्मांच्या विसंगत कृत्य या ठिकाणी केलं जात आहे. याकरिता बुद्धगया मंदिर अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास अनुच्छेद तेरा, पंचवीस आणि सव्वीस अंतर्गत आम्हाला न्याय मिळावा याकरिता संपूर्ण देशभर महाबोधी विहार मुक्ती आंदोलन सुरू आहे. जाणीवपूर्वक संबंधित अधिकारी आणि व्यवस्थापक यांच्याकडून भंग होत असून बौद्ध अनुयायांच्या भावना दुखावण्याचं काम होत आहे. तरी आमच्या या रास्त मागणीचा विचार होऊन महाबोधी विहार याचा ताबा बौद्धांकडे द्यावा, अन्यथा भारतासहित पूर्ण जगामध्ये संतापाची लाट पसरेल व याची झळ येथील सामाजिक व्यवस्था, अर्थव्यवस्था याला लागेल व त्याचे संपूर्ण जबाबदारी या देशाचे पंतप्रधान, गृहमंत्री तसेच बिहार राज्याचे मुख्यमंत्री व त्यांचे मंत्रिमंडळ यांचे असेल, अशा आशयाचे निवेदन जिल्हाधिकारी सांगली यांच्यातर्फे मुख्यमंत्री बिहार, राष्ट्रपती भारत सरकार, प्रधानमंत्री भारत सरकार यांना देण्यात आलं आहे.
जय भीम. मी रुपेश तामगावकर, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा सांगली अध्यक्ष. आजचं आपलं हे एक दिवसाचं जे काय धरणे आंदोलन आहे, या आंदोलनाचा उद्देश असा आहे की बुद्धगया येथील महाबोधी विहार आहे, या विहारावर अबौद्ध लोकांचं प्रशासन आहे, त्यातून या विहाराची मुक्तता व्हावी आणि हे संपूर्ण विहाराचं व्यवस्थापन आणि संपूर्ण विहार हे संपूर्ण बौद्धांच्या ताब्यात मिळावं ही आपली मागणी आहे. ही मागणी गेले वीस वर्ष सतत चालू आहे, परंतु आत्ताची जी काही मागणी आहे हे आंतरराष्ट्रीय स्तरावर अतिशय यानं स्पीडने ॲक्शन घेतलेली आहे. जो ॲक्ट आहे एकोणीसशे एकोणपन्नासचा, त्या एकोणीसशे एकोणपन्नासच्या ॲक्टनुसार चार बौद्ध व्यक्ती, चार बिगर बौद्ध व्यक्ती आणि त्या जिल्ह्याचे कलेक्टर अशी नऊ लोकांची समिती आहे. आणि या समितीमध्ये चार अबौद्ध लोक आणि कलेक्टर म्हणजे ही पाच लोकांची मेजॉरिटी होत्या आणि चार लोक आहेत ते मायनॉरिटीमध्ये होतात. त्यामुळे बौद्ध संस्कृतीचं जतन, बौद्ध संस्कृतीचा विकास करण्यासाठी किंवा इतर कार्यक्रमामध्ये निर्णय प्रक्रियेमध्ये बौद्ध प्रतिनिधीचं अस्तित्व असूनही नगण्य असं आहे आणि अबौद्ध जे काय पाच लोक आहेत तेच निर्णय घेतात आणि त्यांच्या निर्णयाप्रमाणे आमच्या विरोधात म्हणजे बौद्ध संस्कृतीच्या विरोधात ते त्यांचं कामकाज चालू आहे. यासाठी आम्हाला हा तो कायदा नको आहे. हे विहार आम्हाला आमच्या बौद्ध संस्कृतीच्या विकासासाठी, आमची बौद्ध संस्कृती टिकवण्यासाठी, बुद्धाचा शांतीचा मार्ग, पंचशील याचा प्रचार प्रसार करण्यासाठी हे विहार संपूर्णपणे बौद्ध लोकांच्याच ताब्यात पाहिजे. याच्यावरचं व्यवस्थापन हे पूर्णपणे बुद्धिस्ट असलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय भीमराव यशवंत आंबेडकर या आंदोलनाचं ते नेतृत्व करत आहेत. त्यांच्या आदेशाप्रमाणे महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यामध्ये आणि भारताच्या सर्व राज्यामध्ये हे धरणे आंदोलन काम चालू आहे. जोपर्यंत आम्हाला ते आमचं विहार आमच्या ताब्यात मिळत नाही तोपर्यंत हे आमचे आंदोलन असणार आहे. आंदोलन आज शांतपणे संविधानिक मार्गाने आपलं आंदोलन चालू आहे. आज एक दिवसाचं धरणे आंदोलन आहे. उद्या दोन दिवस, तीन दिवस साखळी उपोषण, आमरण उपोषण अशा वेगवेगळ्या मार्गानं आम्ही राष्ट्रपतींच्याकडं, या देशाच्या सरकारकडं आपण मागणी करत आहोत. आम्हाला आशा आहे की या देशाचे राष्ट्रपती, या देशाचं सरकार निश्चितपणे त्या कायद्याचा विचार करून आमच्यावर जो अन्याय होत आहे तो अन्याय दूर करेल आणि आम्हाला जो न्याय देईल. या जगामध्ये कोणत्याही धर्माच्या त्यांच्या मंदिराचं त्यांच्या जतन करायला त्याच धर्माच्या व्यक्तीचं व्यवस्थापन समिती असते. मुस्लिम समाज असेल तर संपूर्ण ती व्यवस्थापन समिती ही मुस्लिम बंधूंचीच असते. ख्रिश्चन असेल तर ते संपूर्ण ख्रिश्चन असतात, बौद्ध असेल तर ते बौद्ध असतात, जैन असेल तर ते जैन असतात. परंतु या विहारामध्ये बिगर बौद्ध पाच व्यक्ती असल्यामुळं आम्हाला काही तिथे निर्णय प्रक्रियेमध्ये सहकार्य मिळत नाही. या विहाराला आम्हाला असं कळतं की परदेशातून देखील बरेच डोनेशन मिळतं, परंतु हे डोनेशन बौद्ध समाजाच्या विकासासाठी, बौद्ध समाजाच्या उन्नतीसाठी खर्च न करता ते इतरत्र डायव्हर्ट होतं आणि तिकडे ते खर्च करतात. ही जी विहार समिती आहे परदेशामध्ये जाताना आम्ही बौद्धच आहे सांगतात, परंतु इथं आल्यानंतर ते अबौद्ध वर्तन करतात आणि अबौद्ध वर्तनामुळे आमच्या भावना दुखावलेल्या आहेत. आमच्या असेट्स आहेत त्या असेट्स पूर्णपणे आमच्या बौद्ध समाजाच्याच ताब्यात पाहिजेत. ही आमची प्रमुख मागणी आणि आमची भूमिका आहे. इथून पुढं जी काय आमचे आंदोलन असतील ते भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि डॉक्टर भीमराव बाबासाहेब आंबेडकरांचे नातू भीमराव साहेब यांच्या आदेशाप्रमाणे आमचे सर्व इथून पुढे आंदोलन जाणार आहेत आणि हे आंदोलन जोपर्यंत या बुद्धविहाराची मुक्ती या व्यवस्थेमधून होत नाही तोपर्यंत हे आमचं आंदोलन चालू राहणार आहे. धन्यवाद.